नाश्त्याला आता मॅगी, मसाला मॅगी, <laughs>
मॅगी पण मसाला, not masala Maggi, भाजी भाजी बिजी सगळं मिक्स मिक्स मॅगी.
सगळं मिक्स. येस, गाजर वगैरे बीन्स या सगळ्या गोष्टी आहेत आणि मस्त अशी गरमागरम आपली मसाला मॅगी तयार झालेली आहे. Thanks to Ajay sir. <laughs> So मंडळी, ह्या व्हिडिओचा सेकंड पार्ट ठेवण्याचं कारण एवढंच होतं की फर्स्ट पार्टमध्ये तुम्ही पाहिलं असेल की भिलनीची पूड आपण केली आणि ह्या दुसऱ्या भागामध्ये की नाही आपण तुम्हाला दोन नवीन वाटा दाखवणार आहोत. अं, पहिली वाट जी आहे ते वाघेचं प्रवेशद्वार आणि दुसरी जी असणार आहे ते भोरांड्याचं. ऑब्व्हियसली आपल्याला खालती पुन्हा जायचं आहे, आपण जिथून सुरुवात केली होती म्हणजे मोरोशी गावातून. सो पहिले तर तुम्ही फ-, फर्स्ट पार्ट पाहिला नसेल तर तो बघून या. आपण पहिल्या पार्टमध्ये काय दाखवलं तर मोरोशीतून निघालो, तिथून भैरवगडाचा टॉप केला, भैरवगडाची खिंडीत आलो आणि तिथून भिलनीची पूड वरती चढून आलो. आता दुसऱ्या भागामध्ये तुम्हाला दोन वाटा पाहायच्या आहेत, त्यामुळे मी हा सेकंड भाग ठेवला. सो दो-, दोन्ही व्हिडिओ एकत्र नको करण्यासाठी. सो इथून आपण ज्या वाघेचं प्रवेशद्वार जे आहे तिथून उतरून